नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे या ठिकाणी तुमची SML list कधी येणार, थोडक्यात State Merit List या ठिकाणी कधी येणार तुमची, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर Next Step Academy या युट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला देखील लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करायचंय, तुमच्या मित्रांना शेअर करायचंय व तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचंय. त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही जर आमचं व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन केले नसेल तर पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचंय. तुम्हाला जर आमच्यासोबत काउन्सिलिंग करायचे असेल MBBS, BDS, BAMS, BHMS, Physiotherapy तर मात्र 1999 प्लस GST मध्ये देखील तुम्ही आमचं ऍप्लिकेशन डाउनलोड केलेलं नसेल Next Step Academy चं तर ऍप्लिकेशनला डाउनलोड करायचंय, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मात्र 1999 प्लस GST मध्ये काय करू शकता तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता मित्रांनो. ओके, यामध्ये डिटेल काउन्सिलिंग असणार बघा, तुमची लिस्ट बनवून दिली जाणार बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवरती. ओके, त्यानंतर बघा जसं तुम्ही आमच्याकडे जॉईन करता तुमच्या सगळे डिटेल आमच्याकडे येतात. ओके, त्यानंतर तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड केले जाते व त्यासोबतच आमचा अल्टरनेट नंबर दिला जातो. तुम्हाला जे काही प्रश्न असतील बघा ते अल्टरनेट नंबरवरती तुम्ही विचारू शकता. या बॅचमध्ये तुम्हाला सविस्तरपणे गाईड केले जाते. याला जॉईन करायचं असेल तर ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि जॉईन करायचं आहे. जर सर्व प्रोसेस आमच्याकडून करायचं असेल, तुमचं फॉर्म फिलिंग वगैरे सगळं आमच्याकडून करून हवे असेल आमच्या हाताने, तर 969699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचे मित्रांनो. तुमच्याकडून जर तुमची प्रोसेस होत नसेल तर याच्यावर मेसेज करायचे. याच्यावर मेसेज करताय तर आमची फीस आहे बघा 7000 रुपये. या 7000 रुपयामध्ये तुमची सगळी प्रोसेस आम्ही आमच्या हाताने करून देणार विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघूया आपण आता तुमचं SML list कधी येणार. तर बघा या ठिकाणी दिलंय बघा तुमचं आता हा जो लिस्ट या ठिकाणी आलेली बघा, या लिस्टमध्ये दिलेलं आहे बघा तुमचं publication of provisional merit list. Okay, register candidate for MBBS BDS course only. फक्त MBBS BDS साठी असणारे तुमचं एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, यामध्ये असणार तुमचं प्रोव्हिजनल SML. आणि हा SML कधी येणार मित्रांनो, तर हा येणार तुमचा 2/8/2025 ला. ओके, कधी येणार? 2/8/2025 ला. यामधून तुम्हाला कळून जाईल देखील तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठे परफॉर्म करताय, किती कॅन्डिडेट तुमच्या वरती आहे. व त्यानंतरच तुमचं येणार बघा publication of seat matrix. Seat matrix काय असतं माहिती आहे का तुम्हाला? कोणत्या कॉलेजला किती जागा खाली आहे, कॅटेगरी वाईज कसं डिस्ट्रीब्युशन केलंय. ओके, जसं तुमचं या ठिकाणी काय येतो आता SML list येतो, तुमच्या कॅटेगरीमधून तुम्ही किती किती नंबरला परफॉर्म करताय, किती कॅन्डिडेट देखील तुमच्या वरती आहे आणि किती कॅन्डिडेट तुमच्या खाली आहे. ओके, आता किती कॅन्डिडेट तुमच्या वरती आहे आणि तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमधून किती जागा आहे, ह्या दोन गोष्टी जर माहीत पडल्या मित्रांनो तर तुम्हाला यामध्ये काय होते, काउन्सिलिंगमध्ये जास्तीत जास्त हेल्प होते. तर तुमचं या ठिकाणी SML येणार 2/8/2025 ला आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार बघा, सॉरी सीट मॅट्रिक्स येणार बघा तुमचं 2/8/2025 ला. आणि या ठिकाणी तुमचं जो प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट SML हा पण किती येणार 2/8/2025 ला येणार मित्रांनो. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, तुमच्या मित्रांना शेअर करायचंय. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.